हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई ग, हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई. तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी व तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी. संसारासाठी किती धावपळ ग, ह्या परपंचासाठी किती धावपळ. हरिनामाला नाही बैयळ ग, हरिनामाला नाही बैयळ. क्षणभर नाही भरोसा कधी घेऊन जाईन काळ. क्षणभर नाही भरोसा कधी घेऊन जाईन काळ. हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई, हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई. तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी व तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी. देते फुकट बाई तुम्ही घ्या ना व देते फुकट बाई तुम्ही घ्या ना. थोडी हृदयात जागा द्या ना, थोडी हृदयात जागा द्या ना. हरिनाम हृदयात भरले, हरिनाम हृदयात भरले. यानं पाण्यात पाषाण तरले, यानं पाण्यात पाषाण तरले. हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई, हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई. तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी व तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी. संसारामंदी झालोय दंग, ह्या परपंचामंदी झालोय दंग. सार राहीन जाग्यावरती एक हरिनाम येईन संग. सार राहीन जाग्यावरती एक हरिनाम येईन संग. हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई, हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई. तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी व तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी. संसारासाठी झरपडलई ग, ह्या परपंचासाठी झरपडलई. हरिनाम घेतला नाही, हरिनाम घेतला नाही. शेवटी वृद्धपण आलं हरिनाम आठविलं. शेवटी वृद्धपण आलं हरिनाम आठविलं. गेलेला वेळ गेलेली काळ परतून येणार नाही. तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी व तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी. हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई, हरिनामाचा प्रभुनामाचा व्यापार मांडीला बाई. तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी व तुम्ही घेता काय आले घेऊन तुमच्या गावी.
आई, कसं वाटलं हे गाणं तुम्हाला?
चांगलं वाटलं.
आवडलं ना?
हो.
तुम्ही ऐकत असता का नेहमी गाणे?
ऐकते ना.
कोणतं गाणं आवडलं बरं आतापर्यंत?
लेकीचं आवडलं, डोळ्याला पाणी येतं.
लेकीचं ऐकल्यावर.
हो.
आणि एक कोणतं म्हणलं आहे आता त्या दिवाळीचं आवडतं म्हटलं ना?
हो, दिवाळीचं बी आवडतं.
यांच्यासाठी एक दिवाळीच्या गाण्याचे दोन कडवे.
आला दिवाळीचा सण न मला माहेराला जाणं ग, मला माहेराला जाणं ना. माहेरात नव्हती आई ग, माहेरात नव्हती आई.
तुम्ही आई आहे जस काय आता.
हो.
माहेरात नव्हती आई ना, आठवणी त्या लई ग, आठवणी त्या लई ना. वडिलाची जागा सुनी ग, वडिलाची जागा सुनी, वडिलाची जागा सुनी ना, आठवणी माझ्या मनी ग, आठवणी माझ्या मनी ना. आला दिवाळीचा सण न मला माहेराला जाणं ग, मला माहेराला जाणं.
खूप छान. हे गाणं पहिलं म्हणलेलं आहे त्यांनी ऑलरेडी.
हां.
मी त्याचं पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पाठवतो. ज्यांना पाहायचं हे गाणं पूर्ण त्यांना पाहता येईल.